आता आपण सर्वांनी इथे एक PPT बघितली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या जीवनावर. तर एक माणूस आपल्या जीवनामध्ये काय काय करू शकता, अकल्पनीय. आणि ते पण स्त्री, ते पण एकटी स्त्री. त्यांचे जीवनामध्ये जे जे काही दुःखचा पहाड त्यांच्यावर तुटला ते एक वेगळी गोष्ट आहे. तरी पण कधी काही हिल्ले पण नाही, कधी थांबली पण नाही. आणि फक्त आपल्या राज्यापुरता नाही, maharashtra पुरता नाही, देशामध्ये जिथे जिथे गरज लागली हिंदू संस्कृतीसाठी, भारतीय संस्कृतीच्या रक्षणासाठी त्याने आपला तिथे जाऊन केला. कधी आपण कल्पना करावी की काशीमध्ये जाऊन त्याने जे काही काम केला किंवा गुजरातमध्ये जे काही केला ते काय शक्य आहेत का? दक्षिणमध्ये केला, त्यामध्ये त्या दिवसामध्ये असा काही फार ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था पण नव्हती, फार कम्युनिकेशन पण नव्हता. पण त्याने जे जे काही केला, मी मध्ये विठ्ठलराव कांबळेजी बरोबर बसलो होतो, तर ते प्रयत्न करत आहे की ज्याने जे काही आपल्या सर्वांना माहित नाही आहे की त्याने कुठे कुठे काय काय केला, ते एक पुस्तक स्वरूपामध्ये ते आणण्याचा प्रयत्न करत आहे. मी पण त्याच्यासाठी सुयश इच्छितो. आता आपण फक्त एक अंग्रेजी लेखक, त्यांच्याबरोबर अंग्रेजी लेखक होता लॉरेन्स, त्याने त्याबद्दल सांगितला की ते भारताची कॅथरीन the great आहे, एलिझाबेथ मार्गरेट आहे, रशियाची राणीच्या पेक्षा जास्त ग्रेट आहे, असा त्यावेळीचे अंग्रेजी लेखक लॉरेन्सने सांगितला की त्यांची तुलना तिने विश्व जे जे काही अतिशय सक्सेसफुल महिला होती, लढाकू महिला होती, आदर्श महिला होती, त्यांच्याशी केली. पण आता वेळ बदलला आहे. माननीय नरेंद्रभाई मोदीजीच्या नेतृत्वामध्ये आणि भारतामध्ये जे काही संस्कृतीचे आपण भारतीय संस्कृतीमध्ये आपले सर्व पुढे जात आहे. एक वेळ अशी पण एक स्वामी विवेकानंदजीने पूर्वी सांगितला होता की एक वेळ भारत विश्वगुरु बनेल. तर मी पण असा आपल्या बरोबर सांगू शकतो की त्यावेळी त्याने अहिल्याबाई होळकरजीची तुलना विदेशाचे महिलासाठी केली होती आणि एक वेळ अशी येईल की विदेशामध्ये जे काही महिला चांगला काम करतील त्यांची तुलना विश्व अहिल्याबाई होळकरजीच्या बरोबर करतील. हा भारताच्या भाग्य आणि भारताच्या भविष्य आहे. आणि यासाठी आपण या सर्वांनी काय काय प्रयत्न केला पाहिजे. इथे जे मोठी संख्येमध्ये महिला आलेली आहे, समाजचे लोक आलेले आहेत, त्याने समाजासाठी काय काय केलेले आहे. मी सर्वांना आज हा पुण्य दिवस प्रणाम करतो आणि असं आपण समाजा कामामध्ये राहावा आणि चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या परत एक वेळा मनापासून आभार व्यक्त करतो की त्याने मला एक संधी दिली इथे यायला आणि माझ्या ऋण उरणीसाठी ते आपण maharashtra सरकारतर्फे चेंबूर एज्युकेशन सोसायटीमध्ये आता गिरीश देशपांडे साहेब सांगत होते की आम्ही जे काही डेव्हलपमेंट तिथे करत आहे, तर त्यासाठी या वर्षासाठी DPDC फंडातून कमीत कमी 1 करोड रुपयाचा प्रोव्हिजन आम्ही करतो. आम्ही प्रयत्न करू की हे प्रोव्हिजन, हे काय आपले जे काही गरज आहे लगेच आपल्याकडे पोहोचतील ना. आपल्या मनामध्ये राजनीतिक सोडून संघचे स्वयंसेवक, मी एक संघ स्वयंसेवक आहे, संघचे स्वयंसेवकाची जी एक वेगळीच छवी आहे ते छवी कायम राहावा असा प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.